ठाकरे बंधू दसरा मेळाव्याला एकत्र येण्याची शक्यता, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन आहिर यांचे संकेत, तर संजय राऊतांची मात्र सावध भूमिका. Beed च्या मांजरसुंब्यात मराठा आणि ओबीसींची आमने सामने, दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी. सोलापूर Dhule महामार्गावर ओबीसी बांधवांकडून रास्ता रोकोचा प्रयत्न. हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या जी आरसाठी कॅव्हेट दाखल. स्थगिती देण्यापूर्वी कोर्टाने कळवावं यासाठी तीन न्यायालयांमध्ये कॅव्हेट. जी आर विरोधात दिल्ली मुंबईत याचिका दाखल झाल्याची माहिती. मराठा आरक्षणाच्या जी आरमध्ये पात्र शब्द वापरून ओबीसींवर अन्याय. जी आरवरून विजय वडेट्टीवार नाराज. जी आरवरच्या चर्चेसाठी बारा सप्टेंबरला कमिटी नेमणार असल्याची माहिती. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, तुम्ही मागत राहा, शक्य तेवढं देत जातो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं ओबीसींना आश्वासन. मुख्यमंत्री फडणवीसांच्या जाहिरातीवर विरोधक आक्रमक. काळ्या पैशातून जाहिरात, जाहिरातीवर चाळीस ते पन्नास कोटी खर्च, राऊतांची टीका. जाहिरातीसाठी कोट्यवधींचा खर्च कुणी केला, रोहित पवारांचाही प्रश्न. Beed सह अनेक ठिकाणी सामाजिक समता उरली नाही, पोलिसांना स्वतःचं आडनाव लावता येत नाही, धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली खंत. तर मुंडेंच्या तोंडून ही भाषा ऐकून गंमत वाटते, अंजली दमानी यांचा टोला. अजितदादांना I P S Anjana कृष्णांशी फोनवर बोलायला लावणाऱ्या कार्यकर्त्याचा कारनामा समोर. बाबाराजे देशमुखचा नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल, कारवाईची मागणी. I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्या फोटोला दुग्धाभिषेक. जनशक्ती शेतकरी संघटनेचा आई कमला भवानी प्रार्थना करत घातला दुग्धाभिषेक. दुग्धाभिषेक करणाऱ्या दहा जणांवर गुन्हा दाखल. Dharashiv मध्ये पवनचक्कीच्या कामाला विरोध केल्यामुळे शेतकऱ्याला मारहाण. मारहाणीत तरुण शेतकरी गंभीर जखमी. बावीस मिनिटं हॉकी स्टिकने मारहाण केल्याचा शेतकऱ्याचा आरोप. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला अजून पाच ते सहा तासांचा अवधी लागणार. रात्री अकरा नंतर विसर्जन. विसर्जनाचा विलंब झाल्याबद्दल मंडळानं व्यक्त केली दिलगिरी. तब्बल बत्तीस तासांनी पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणूक संपली. डीजेच्या दणदणाटात बाप्पाच्या भव्य मिरवणुका, मोठ्या जल्लोषात बाप्पाला निरोप. पुण्यात विसर्जन मिरवणुकीत डीजेचा दणदणाट. पुण्यातील गणेश मंडळाने ओलांडली डीजेच्या आवाजाची मर्यादा. शासनाच्या आदेशाचं उल्लंघन, काय कारवाई होणार याकडे लक्ष. Palghar मध्ये तीन संशयास्पद कंटेनर वाहून आल्यामुळे खळबळ. पोलिसांसह तटरक्षक दल घटनास्थळी दाखल. मात्र समुद्राला भरती असल्याने कंटेनरपर्यंत पोहोचण्यात अडचणी.
गणरायाला निरोप देताना चिमुकल्या भक्तांना अश्रू अनावर. बाप्पांचं विसर्जन न करण्याचा चिमुकल्यांचा हट्ट. निरागस डोळ्यातून ओघळणारे अश्रू बघून उपस्थितांचं मनही हेलावलं. लाडक्या गणरायाला निरोप दिल्यानंतर चाकरमानी परतीच्या वाटेवर. रेल्वे स्थानक आणि बस स्थानकामध्ये मोठी गर्दी. कणकवली रेल्वे स्थानकही प्रवाशांच्या गर्दीत. राज्यात गणपती विसर्जन सोहळ्याला गालबोट. विसर्जनादरम्यान बारा जणांचा मृत्यू. चाकणमध्ये चौघांचा, Amravati त दोन, बेळगावमध्ये एकाचा बुडून मृत्यू, तर शहापूरमध्ये तीन जण वाहून गेले. सततच्या पावसाने जायकवाडी धरणातील पाणी पातळीत वाढ. धरणाचे अठरा दरवाजे उघडले. सध्या अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आज भारतात दिसणार खग्रास चंद्रग्रहण. खगोल अभ्यासकांना ब्लड मून पाहण्याची चांगली संधी. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रग्रहणाला सुरुवात. रात्री साडेबारा पर्यंत सुरू राहणार ग्रहण.